नमस्कार, महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक दोन आहे त्यातील अर्थशास्त्र इकॉनॉमिक्सचा आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक टॉपिक आहे तो म्हणजे आर्थिक वृद्धी व आर्थिक विकास. मग त्याच्यामध्ये आपण आर्थिक विकासाचे सिद्धांत अभ्यासत आहोत. मागील काही व्हिडिओमध्ये आपण आर्थिक विकासाचे सिद्धांत अभ्यासण्यास सुरुवात केलेली आहे. मग त्याच्यामध्ये ॲडम स्मिथचा सिद्धांत अभ्यासलेला आहे, डेव्हिड रिकार्डो यांचा सिद्धांत अभ्यासलेला आहे. त्याचबरोबर आपण कार्ल मार्क्स यांचा सिद्धांत अभ्यासण्यास सुरुवात केलेली आहे. म्हणजे कार्ल मार्क्स यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये काय कोणते विचार मांडलेले आहेत आणि ते आपण काय केलेलं आहे, वेगवेगळ्या पॉईंटच्या संकल्पनांच्या आधारे काय केलेलं आहे, समजावून घेतलेलं आहे. मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा कार्ल मार्क्स यांचा जो अतिरिक्त मूल्य सिद्धांत आहे त्याच्यातीलच त्या सिद्धांतावरती इतर अर्थतज्ञांनी ज्या काही टीका केलेल्या आहेत किंवा काही दोष दाखवून दिलेले आहेत त्याचं काय करणार आहोत आपण परीक्षण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे अतिरिक्त मूल्य सिद्धांतावरती जे टीकात्मक परीक्षण आहे ते काय करणार आहोत आपण वेगवेगळ्या पॉईंटच्या आधारे आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. आता या अतिरिक्त मूल्य सिद्धांतामध्ये आपण अतिरिक्त मूल्य म्हणजे काय ही संकल्पना उदाहरणाद्वारे सविस्तर अभ्यासलेली आहे. त्याचबरोबर अतिरिक्त मूल्य हा भांडवलदारच भांडवलदारालाच कसं मिळतं ते सुद्धा आपण काय केलेलं आहे, अभ्यासलेलं आहे. आणि भांडवलदार हा श्रमिकांचं शोषण कोणकोणत्या प्रकारे करतो ते सुद्धा आपण वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे अभ्यासलेलं आहे. तसंच भांडवलाचे प्रकार कोणकोणते ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे. हे सर्व काय केलेलं आहे आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेलं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मग आपण काय करणार होतो, त्या सिद्धांतातील जे सिद्धांतावरती जे इतर अर्थतज्ञांनी ज्या टीका केलेल्या आहेत, जे दोष दाखवून दिलेले आहेत ते काय करणार होतो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग त्याच्यामध्ये पहिला पॉइंट आहे तो म्हणजे कामगारांच्या श्रमशक्तीवर वस्तूंचे उत्पादन ही कल्पना चुकीची. आता श्रमशक्ती म्हणजे काय, तर श्रमिकांची काम करण्याची शक्ती म्हणजे त्याला काय म्हटलं जातं, श्रमशक्ती. श्रम श्रमिक म्हणजेच कोण, तर कामगार. मग या कामगारांच्या श्रमशक्तीवर वस्तूंचे उत्पादन ही कल्पना काय आहे, चुकीची आहे असं इतर अर्थतज्ञ म्हणतात. पण कार्ल मार्क्स यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये काय केलेलं आहे, तर भांडवलदार आणि श्रमिक हे दोन घटक काय केलेले आहेत, विचारात घेतलेले आहेत. म्हणजे उत्पादनाचे जे चार घटक आहेत, भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक, याच्यापैकी फक्त भांडवलदार आणि श्रमिक हे दोनच घटक काय केलेले आहेत त्यांच्या सिद्धांतामध्ये विचारात घेतलेले आहेत. आणि ते काय म्हणतात की जो अतिरिक्त मूल्य मिळतं किंवा जे अधिशेष मूल्य मिळतं ते काय करतं, तर तो भांडवलदार जो वर्ग आहे, भांडवलदार वर्ग स्वतःकडे ठेवून घेतो, स्वतःचा नफा म्हणून ठेवून घेतो. तो मुळात मिळायला कुणाला पाहिजे, तर त्या श्रमिकाला, त्या कामगाराला मिळायला पाहिजे असं कार्ल मार्क्स म्हणतात. परंतु तसं होत नाही. मग अतिरिक्त मूल्य म्हणजे काय सांगितलं त्यांनी, तर जे श्रम श्रमिक आहेत त्यांनी जे वस्तूचं उत्पादन केलेलं आहे त्या वस्तूच्या वस्तूचं जे बाजार मूल्य असेल ते बाजार मूल्य आणि ती वस्तू बनवल्याबद्दल त्यांना जो मोबदला दिला जातो, म्हणजे श्रमिकांना त्यांचा मोबदला कशाच्या रूपात दिला जातो, तर वेतनाच्या रूपामध्ये दिला जातो. मग तो जो मोबदला आहे म्हणजे थोडक्यात वेतन, हे काय आहे, जे बाजार मूल्य आहे, वस्तूचे बाजार मूल्य आणि त्यांचं वेतन यांच्यातील जो फरक आहे ते तो म्हणजेच काय, अतिरिक्त मूल्य. आणि जे हे अतिरिक्त मूल्य आहे तो ते काय होतं, भांडवलदार काय करतो, स्वतःकडे ठेवून घेतो, स्वतःचा नफा म्हणून ठेवून घेतो. परंतु कार्ल मार्क्स यांनी काय सिद्धांतामध्ये सांगितलेलं आहे की तो जो नफा आहे किंवा जे अतिरिक्त मूल्य आहे हे कुणाला मिळायला पाहिजे, त्या कामगारांनाच मिळायला पाहिजे, परंतु तसं होत नाही. मग हे इतर अर्थतज्ञ काय आहे ते काय म्हणतात की जे कामगारांच्या श्रमशक्तीवर वस्तूंचं उत्पादन आहे ही कल्पना काय आहे, चुकीची आहे म्हणतात. म्हणजे कामगारांच्या श्रमशक्तीमुळेच वस्तूचं उत्पादन होतं, श्रमशक्ती उत्पादनात महत्वाची आहे ही गोष्ट ही काय सर्वमान्य आहे, सर्वांना मान्य आहे, परंतु केवळ तीच एकमात्र महत्वाची आहे असा त्याचा अर्थ होत नाही असं इतर अर्थतज्ञ म्हणतात. बघा लक्षात येते का, कार्ल मार्क्स यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये काय सांगितलेलं आहे की जे वस्तूचं उत्पादन होतं, जी वस्तू तयार होते किंवा त्या वस्तूचं उत्पादन घेतलं जातं हे त्या श्रमिकांच्या श्रमशक्तीवरतीच अवलंबून असतं. श्रमिकांची श्रमशक्तीच एकमेव घटक आहे असं त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे. परंतु इतर अर्थतज्ञ काय म्हणतात की फक्त कामगारांच्या त्या श्रमिकांच्या श्रम श्रमशक्तीवरतीच वस्तूचं उत्पादन होतं हे म्हणणं चुकीचं आहे. त्याच्या तो घटक महत्वाचा आहे परंतु तो एकमात्रच घटक आहे असा त्याचा अर्थ होत नाही. श्रमशक्ती आहे पण उत्पादनासाठी जी लागणारी यंत्रसामग्री असेल किंवा इतर गोष्टी असतात असतील त्याच्याशिवाय काय होत नाही, त्या श्रमशक्तीला अर्थ येत नाही असं इतर अर्थतज्ञ म्हणतात. म्हणजे त्यामुळे उत्पादन प्रक्रियेमध्ये श्रमशक्तीबरोबर भांडवल असेल किंवा कच्चा माल असेल, यंत्रसामग्री असेल किंवा व्यवस्थापन जे नियोजन असेल ते किंवा बाजारपेठ असेल, या गोष्टी सुद्धा ह्या काय आहेत, महत्त्वाच्या असतात. आणि त्यामुळे त्यातूनच निर्माण केलेल्या वस्तूंच्या किमतीवरती केवळ भांडवलदार आणि श्रमिक ह्या दोघांचाच वाटा नसून त्या इतर घटकांना देखील त्यांचा वाटा योग्य प्रमाणात मिळायला पाहिजे असं इतर अर्थतज्ञ म्हणतात. म्हणजे कार्ल मार्क्स यांनी काय सांगितलं त्यांच्या सिद्धांतामध्ये, भांडवलदार आणि श्रमिक या दोघांनाच काय होतं, त्यांचा वाटा मिळतो. परंतु इतर अर्थतज्ञ काय म्हणतात की ह्या दोन घटकाव्यतिरिक्त सुद्धा जे व्यवस्थापन करणारे असतील, संयोजक किंवा कच्चा माल असेल किंवा भूमी असेल, जमीन वापराबद्दल किंवा व्यवस्थापन असेल, यंत्रसामग्री असेल, याच्या सर्व ह्या सर्व गोष्टीमुळेच काय होतं, वस्तूचं उत्पादन होतं. श्रमशक्ती आहेच परंतु ह्या गोष्टी सुद्धा त्याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे ह्या घटकांना सुद्धा त्यांचा वाटा मिळायला पाहिजे. याच्यामध्ये मार्क्स यांनी जे अतिरिक्त मूल्यावर केवळ कामगारांचाच अधिकार आहे असं म्हटलेलं आहे ते योग्य नाही असं काय केलेलं आहे, ही एक टीका केलेली आहे.
त्यानंतर पुढची टीका आहे बघा, भांडवलदारांची जोखीम लक्षात घेतली नाही. बघा, कार्ल मार्क्स यांनी भांडवलदार हा घटक महत्त्वाचा असं विचार काय केलेला आहे त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेला आहे. भांडवलदार आणि श्रमिक हे दोनच घटक विचारात घेतलेले आहेत, परंतु जे भांडवलदार आहेत तो काय करतो, स्वतःचा नफा म्हणून जे अतिरिक्त मूल्य आहे, जे शिल्लक राहिलेलं मूल्य आहे ते स्वतःकडे ठेवून घेतो. त्या-, त्याच्यातून काय करतो, स्वतःकडे ठेवून घेतल्यामुळे त्या श्रमिकांची तिथं काय होतं, पिळवणूक होते, त्या श्रमिकांचं शोषण केलं जातं. परंतु इतर अर्थतज्ञ काय म्हणतात की भांडवलदाराने स्वतःचा नफा ठेवून घेतलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी जी जोखीम पत्करतात किंवा जो धोका पत्करतात ते तिथं विचारात घेतलेला नाही, लक्षात घेतलेला नाही. म्हणजे उत्पादनातून केवळ नफाच मिळतो आणि त्यावर कामगारांचा अधिकार आहे असं जे कार्ल मार्क्स यांनी म्हटलेलं आहे ते तिथं काय आहे, योग्य नाही. म्हणजे समजा भांडवलदाराला जर नुकसान झालं, जर धोका निर्माण झाला किंवा तिथं जोखीम पत्करावी लागली तर त्या त्यात कामगारांना वाटेकरी तो मानत नाही. तो काय करत असतो, स्वतः स्वतःच ती काय करत असतो, तो धोका पत्करत असतो. म्हणजे त्या काही अपघात असतील किंवा यंत्रसामग्रीमध्ये झालेले बिघाड असतील किंवा लोकांच्या ज्या आवडीनिवडी आहेत त्याच्यामध्ये झालेला बदल असेल, ह्या काही जी वस्तू बनवल्यानंतर ह्या काही ज्या धो-, हे धो-, धोके आहेत किंवा ही काही जोखीम आहे ती जर पत्करताना तो तिथं ती त्याच्यातील जो खर्च येईल तो त्या कामगारावरती लादत नाही, तो स्वतः काय करत असतो, त्या सर्व जोखमी पत्करत असतो. परंतु कार्ल मार्क्स यांनी ह्या गोष्टी काय केलेल्या आहेत त्यांच्या सिद्धांतामध्ये विचारात घेतलेल्या नाही. भांडवलदारांनी जोखीम घ्यायची आणि नफ्यावर कामगारांनी समान अधिकार दाखवायचा हे इथं तर्कशुद्ध वाटत नाही, असं काय केलेलं आहे इतर अर्थतज्ञांनी ह्यावरती टीका केलेली आहे. त्यानंतर पुढची टीका आहे बघा, केवळ शारीरिक श्रमाला महत्त्व दिले व मानसिक श्रमाकडे दुर्लक्ष. आता कार्ल मार्क्स यांच्या सिद्धांतामध्ये काय केलेलं आहे, शारीरिक श्रमाला म्हणजे जे श्रमिक आहेत, कामगार आहेत, ते कष्ट करतात, श्रम करतात, मग त्या श्रम त्या श्रमामध्ये फक्त जे शारीरिक श्रम आहे त्यालाच तिथं काय केलेलं आहे, महत्त्व दिलेलं आहे आणि त्याच्याबद्दलच तिथं काय दिला जातो, मोबदला म्हणून वेतन दिलं जातं. हे काय केलेलं आहे त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे. परंतु तिथं जे त्या श्रमिकांचं जे मानसिक श्रम आहे त्याच्याकडे काय केलेलं आहे त्या सिद्धांतामध्ये दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे उत्पादन प्रक्रियेमध्ये मानसिक श्रमाला सुद्धा काय आहे, अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. म्हणजे नियोजन करताना जर काही गडबड झाली किंवा उत्पादन प्रक्रिया जर गडबड झाली, काय तिथं चुकीचं झालं तर ती पूर्ण सगळी उत्पादन प्रक्रिया आहे, त्या वस्तूचं उत्पादन आहे ते काय होतं तिथं व्यर्थ होतं. त्यामुळे नियोजन जर योग्य असेल तर तिथं काय होतं, त्या वस्तूचं उत्पादन योग्य प्रकारे घेता येतं. म्हणजे कोणत्याही गोष्टीचं जर नियोजन योग्य असेल तर काय होतं, जे साध्य करायचंय ते काय होतं, यशस्वीपणे साध्य करता येत.
म्हणजे नियोजन योग्य असलं तर जी त्याच्यासाठी जे लागणारे विशेष तज्ञ आहेत त्यांची सुद्धा काय असते तिथं गरज असते. त्याच्यामधील जे कुशल असतील, ज्यांना त्याच्यामधील माहिती असेल, ज्ञान असेल, त्यांची सुद्धा तिथं काय असते, आवश्यकता असते. आणि जर त्या त्या व्यक्तींचा वर्ग जर तिथं कमी असेल, कमीत कमी असेल किंवा त्या व्यक्तींचा वर्ग कमीत कमी श्रमामध्ये जर जास्तीत जास्त उत्पादन करत असेल तर त्यांचं सुद्धा काय केलं पाहिजे, तिथं विचार केला पाहिजे. म्हणजे कमीत कमी श्रमामध्ये जर जास्तीत जास्त उत्पादन कसं करता येईल यांची सुद्धा ते काय करत असतात योजना. ते जे विशेष तज्ञ आहेत की जे कुशल कामगार आहेत, कुशल श्रमिक आहेत, जे माहिती असणारे, ज्ञान असणारे, ते त्या क्षेत्रातील ज्ञान असणारे जे कामगार असतील त्यांचा सुद्धा काय केला पाहिजे, तिथं विचार केला पाहिजे. आणि त्यामुळे काम जर झालं तर नफा जास्त होतो, त्यामुळं अतिरिक्त मूल्याचा वाटा हा मानसिक श्रम करणाऱ्यांना देखील मिळायला पाहिजे, असं काय केलेलं आहे इतर अर्थतज्ञांनी महत्व त्यांचं मत मांडलेलं आहे. म्हणजे फक्त केवळ शारीरिक श्रमालाच महत्व दिलं इथं दिलेलं आहे, परंतु तसं न करता जे मानसिक श्रम आहे म्हणजे स्वतःच्या ज्ञानाचा, जे कौशल्य असेल, बुद्धिमत्तेचा काय करत असतात, योग्य तो उपयोग करत असतात आणि योग्य ते नियोजन करून काय करत असतात, वस्तूचं जास्तीत जास्त उत्पादन करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यांना सुद्धा काय केलं पाहिजे, तिथं महत्व दिलं पाहिजे, असं काय केलेलं आहे इतर अर्थतज्ञांनी टीका केलेली आहे. त्यानंतर पुढची टीका आहे बघा, इतर उत्पादन खर्चाचा विचार नाही. म्हणजे जे भांडवलदारांना उत्पादनासाठी मजुरीच्या व्यतिरिक्त इतर खर्च सुद्धा करावे लागतात. बघा, फक्त मजुरीच किंवा ते जे श्रमिक आहेत त्यांना द्यावं लागणारा मोबदलाच तिथं महत्वाचं आहे असं काही नाही, तर भांडवलदारांना त्याच्या व्यतिरिक्त इतर गोष्टींचा गोष्टीवरती सुद्धा खर्च करावा लागतो. म्हणजे त्याच्यामध्ये कच्चा माल असेल, म्हणजे एखादी वस्तू बनवण्यासाठी लागणारा जो कच्चा माल आहे ते त्याची सुद्धा आवश्यकता असते, ते सुद्धा खरेदी करावे लागतात. त्याचबरोबर यंत्रसामग्री असेल म्हणजे भांडवल असेल, त्याचा सुद्धा काय करावे लागतात, तिथं खर्च करावा लागतो. परंतु या गोष्टींचा मार्क्स यांनी, कार्ल मार्क्स यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये विचार केलेला नाही. त्यामुळे इतर अर्थतज्ञ काय म्हणतात की भांडवलाबरोबरच म्हणजे श्रमिकाबरोबरच म्हणजे जे कामगार असतील त्यांच्याबरोबर सुद्धा इतर खर्चांचा विचार इथं काय करायला पाहिजे, मार्क्स यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये करायला पाहिजे. म्हणजे अतिरिक्त मूल्य ठरवताना जो इतर करावा लागणारा खर्च आहे तो अतिरिक्त मूल्यातून काय केला पाहिजे, इथं वजा केला पाहिजे. पण व तिथं जर वजा केला नाही तर जेवढा खर्च श्रमावर करावा लागतो त्यापेक्षा अधिक खर्च काय होतो तिथं इतर उत्पादक बाबीवरती करावा लागतो. त्यामुळे इथं काय केलं पाहिजे, इतर उत्पादन खर्चाचा इथं काय केलं पाहिजे, विचार केला पाहिजे. म्हणजे जे अतिरिक्त मूल्य आहे त्याच्यातून इतर उत्पादन खर्च सुद्धा काय केलं पाहिजे, वजा केलं पाहिजे. ही एक टीका आहे. त्यानंतर पुढे आहे बघा कामगार कल्याण योजना.
आता कामगार कल्याण योजना म्हणजे जे भांडवलदार वर्ग आहे, काय करत असतो भांडवलदार वर्ग, श्रमिकांना स्वतः काय करत असतो, काम देत असतो. पण भांडवलदार वर्गांची संख्या कमी असते, परंतु त्यांची संख्या जरी कमी असली तरी उत्पादनाची जी साधनं आहेत ती सर्व साधनं ह्या भांडवलदारांच्या हातामध्ये एकवटलेली असतात. आणि श्रमिकांची संख्या कमी अस-, श्रमिकांची संख्या जास्त असते. जास्त जरी असली तरी त्या श्रमिकांच्या जवळ फक्त स्वतःजवळ जी असणारी श्रमशक्ती आहे त्याच्याशिवाय इतर कोणतीही गोष्ट त्यांच्याकडे नसते. त्यामुळे त्या श्रमिकांना त्या भांडवलदारांच्या ठिकाणी भांडवलदारांच्या जवळ काम करावंच लागतं. परंतु जे भांडवलदार वर्ग आहे तो कामगारांच्या कल्याणाची जबाबदारी घेत असतो. त्यांच्या सुव्यवस्थेसाठी त्याला काय करावा लागतो, बराच खर्च करावा लागतो. म्हणजे जे आक-, आकस्मिक घडणारे अपघात असतील त्याचा सुद्धा त्यांना मोबदला द्यावा लागतो. किंवा श्रमिक आहेत जे कामावरती श्रमिक आहेत, कामगार आहेत, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी सुद्धा त्यांना काय करावा लागतो, खर्च करावा लागतो. म्हणजे हे जे कल्याणकारी योजना आहेत, त्या कामगारांची जी कल्याण योजना आहे याच्यामध्ये होणारा खर्च मार्क्स यांनी काय केलेला नाही, गृहीत धरलेला नाही. परंतु काय करायला पाहिजे तिथं त्या सिद्धांतामध्ये तो खर्च जो कामगारांच्या सुव्यवस्थेसाठी, त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी जो खर्च भांडवलदार वर्ग करत असतो त्याचा विचार काय केला पाहिजे तिथं सिद्धांतामध्ये केला पाहिजे. परंतु प्रत्यक्षात त्या सिद्धांतामध्ये तसं होत नाही. त्यामुळे इतर अर्थतज्ञ काय म्हणतात की कामगार कल्याण योजनेचा सुद्धा तिथं काय केला पाहिजे, जो खर्च होणार आहे तो विचारात घेतला पाहिजे. त्यानंतर पुढची टीका आहे बघा, भांडवलशाहींच्या गुणांकडे दुर्लक्ष. आता भांडवलशाहीमध्ये काही गुण असतात, त्यावर मार्क्स यांनी काय केलेलं नाही, विश्वास ठेवलेला नाही, म्हणजे त्यांचा त्याच्यावरती विश्वास नाही. त्यामुळे काय झालेलं आहे तर त्यांच्यामध्ये जे गुण आहेत, त्या भांडवलदार वर्गाच्या वर्गामध्ये जे काही गुण आहेत त्याकडे काय झालेलं आहे, पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे भांडवलशाहीमध्ये केवळ दोषच असतो आणि इतर देशात भांडवलशाही जर दोषच असतील तर इतर देशामध्ये भांडवलशाही अस्तित्वातच नसते किंवा नष्टच झाली असती. आणि ती आजपर्यंत ती काय आजपर्यंत तिथं टिकून आहे. म्हणजे तेथील कामगार वर्गाची स्थिती साम्यवादी देशाच्या तुलनेमध्ये चांगली आहे, त्यात भांडवलदारांना किती फायदा आहे ही गोष्ट तिथं काय केलेले बाजूला ठेवून कामगारांच्या अवस्थेत जर तुलना केली तर त्यांची स्थिती तिथं काय आहे, चांगली आहे. आणि ही गोष्ट तिथं काय करायला पाहिजे, मान्य करायला पाहिजे. म्हणजे भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये गुणाला किंमत असते, वस्तूचा दर्जा चांगला ठेवणं तिथं काय असतं, भाग पडतं. म्हणजे खुल्या अर्थ खुल्या स्पर्धेमध्ये त्यांचा टिकाव तिथं होऊ शकत नाही.
जर तिथं जर वस्तूचा दर्जा जर चांगला ठेवला नाही तर तिथं जी खुली स्पर्धा असेल त्याच्यामध्ये टीका होऊ शकत नाही, ते टिकू शकत नाही. त्यामुळे दर्जा आणि मात्रा या दोन्ही गोष्टी भांडवलशाही अर्थव्यवस्थेत चांगल्या ठेवण्यासाठी त्यांच्यासमोर दुसरा पर्याय नसतो. त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा काय केलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे जे भांडवलशाहीकडं जे गुण आहेत, जे चांगले गुण आहेत त्यांच्याकडे सुद्धा काय केलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. परंतु कार्ल मार्क्स यांनी तसं केलेलं नाही, त्यांच्याकडे काय केलेलं आहे, दुर्लक्ष केलेलं आहे. ही एक टीका आहे. त्यानंतर पुढे आहे बघा, तर्कशास्त्राच्या दृष्टीने अयोग्य. म्हणजे अतिरिक्त मूल्याचा सिद्धांत हा तर्कशास्त्राच्या दृष्टीने योग्य नाही. म्हणजे भांडवलाविरुद्ध श्रमिकांना जी क्रांती करायची आहे त्याच्यासाठी प्रोत्साहन देणारा हा सिद्धांत आहे. त्यानं त्यामुळे काय होतं, केवळ कामगार वर्गाचाच इथं विचार केलेला आहे. कार्ल मार्क्स यांनी काय केलेलं आहे, फक्त इथं कामगार वर्गांचाच विचार केलेला आहे. कामगारांचं भांडवलदार वर्ग कसं शोषण करतो, कशी पिळवणूक करतो, त्यांना मोबदला म्हणून किती देतो किंवा त्यांचं कोणकोणत्या प्रकारे शोषण करतो याचाच फक्त काय केलेलं आहे इथं विचार केलेला आहे. म्हणजे भांडवलदारांच्या बाजूचा विचार इथं काय केलेला नाही, जास्त केलेला नाही. आणि त्यामुळं विचार न केल्यामुळं त्यांच्या सिद्धांताचा समतोल इथं काय झालेला आहे, नष्ट झालेला आहे. म्हणजे दोन घटकापैकी फक्त एकाच घटकाचा त्यांनी काय केलेला आहे, जास्तीत जास्त विचार केला आहे. आणि तो घटक कोणता, तर तो घटक आहे श्रमिक किंवा कामगार. त्यांनी जास्त करून भांडवलदार वर्गाचा इथं विचार केलेला नाही. त्यामुळे हा सिद्धांत काय झालेला इथं त्याचा समतोल इथं नष्ट झालेला आहे. म्हणजे कामगारांची स्थिती सुधारण्यासाठी भांडवलदारांनी श्रमिकांबरोबर सामंजस्याचं वातावरण निर्माण करण्याची गरज असते किंवा त्यांच्या विरुद्ध कामगारांना भडकवून इथं प्रश्न सुटत नाही, तर ते जास्त काय होतात, जास्त चिघळतात. त्यामुळे अशा सामंजस्य सामंजस्यपूर्ण वातावरणाचा इथं उपाय काय केलेला नाही, मार्क्स यांनी सांगितलेलं नाही. म्हणजे दोन वर्गात फक्त इथं काय केलेलं आहे, श्रमिकांनाच भांडवलदार भांडवलदार वर्गाविरुद्ध भडकवण्याचं इथं काय केलेलं आहे, विचार इथं मांडलेले आहे. त्यामुळे तिथं कामगारांना भडकवून तिथं काय होत नाहीत, प्रश्न सुटत नाही, तर ते काय होतात, जास्तीत जास्त चिघळतात. त्यामुळं इथं ह्या सिद्धांतामध्ये इतर अर्थतज्ञ काय म्हणतात की या सिद्धांतामध्ये सामंजस्यपूर्ण वातावरण निर्माण करण्याची इथं काय आहे, गरज आहे, परंतु इथं मार्क्स यांनी तसं केलेलं नाही. म्हणजे जे शास्त्रीय आणि तार्किकदृष्ट्या अतिरिक्त मूल्याचा सिद्धांत इथं अयोग्य जरी वाटत असला तरी त्यात बरंच काय काय आहे, तथ्य आहे. म्हणजे समाजातील जे श्रमिक वर्ग आहे त्याच्यामध्ये जी श्रमिक वर्गात जाणीव जागृती निर्माण करण्याचं कार्य या सिद्धांतानं काय केलेलं आहे, केलेलं आहे. श्रमिकांना कामाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे या बाबतीत काय दुमत नाही. ते काय मिळा त्यांना मिळायलाच पाहिजे. म्हणजे भांडवलदार वर्गावर वचक राहावा, त्यांनी कामगारांचे अधिक शोषण करू नये किंवा शोषणावर मर्यादा पडाव्यात या दृष्टीने कामगारांना आपल्या अधिकाराची जाणीव होणं हे गरजेचं आहे, अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे अतिरिक्त मूल्याच्या सिद्धांतात हे कार्य काय झालेलं आहे, केलेलं आहे, कार्ल मार्क्स यांनी केलेलं आहे. त्यामुळे हा जो सिद्धांत सिद्धांताला मार्क्सच्या विचारामध्ये इथं काय आहे, महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला ह्या अतिरिक्त मूल्य सिद्धांतावरती ज्या कार्ल मार्क्स यांनी जे विचार मांडलेले आहेत त्याच्यावरती इतर अर्थतज्ञांनी त्यांचे काय टीका केलेले आहेत किंवा काय दोष तिथं दाखवलेले आहेत ते काय केलं आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेलं आहे. धन्यवाद.